राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नवीन वर्षाच्या व अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिर उद्घाटन सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय BS Patil साहेब, कोषाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी ग्रामीण, अध्यक्ष, राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, लता बळवंत पाटील, उपाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी मोर्चा, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत चंद्रे, तालुका राधानगरी.
अतिरिक्त आयुक्त केशव जाधव यांच्या प्रेरणेनं सहाय्यक आयुक्त डॉक्टर विजय पाटील, प्रशासन अधिकारी शंकर यादव यांच्या मार्गदर्शनाने मनपा शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धा, स्पर्धास्तर याबाबत माहिती होण्याच्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात आंतरशालेय क्रीडा स्पर्धांचं आयोजन 2023-24मध्ये करण्यात आलं. 2 आणि 3 जानेवारी 2024 रोजी महात्मा गांधी मैदानावर 11 वर्ष आणि 14 वर्षाखालील मुलं मुली खो खो स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. स्पर्धा संयोजन क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, मध्यवर्ती सेक्रेटरी द्रोणाचार्य पाटील, संजय कडगावे, सुशील जाधव, विभागीय सेक्रेटरी विठ्ठल देवणे, प्रकाश गावडे, उमेश गाताडे, संदीप जाधव, राहुल बागडे, किरण माळी, मोहिद्दीन कमते, अजित काणकेकर, संतोष आंबेकर, मज्जिद नदाफ, संजय कुमार देसाई यांनी केलं. स्पर्धेचा निकाल याप्रमाणे: 11 वर्ष मुले खो खो प्रथम क्रमांक मनपा टेंबलाईवाडी विद्यामंदिर, द्वितीय क्रमांक मनपा महात्मा फुले विद्यालय फुलेवाडी, तृतीय क्रमांक मनपा प्रिन्स शिवाजी विद्यामंदिर जाधववाडी. विजयी संघ मनपा टेंबलाईवाडी विद्यामंदिर स्वरूप माने, आयुष गायकवाड, स्वराज्य माळी, वरद चौगुले, श्रेयश नाईक, हर्ष गावडे, विघ्नेश सावंत, कुंभार शिवम, लोहार रेहान इंगळीकर. मार्गदर्शक शिक्षक सूक्ष्मता सरनाईक, शुभेच्छा दीक्षित. 11 वर्ष मुली खो खो प्रथम क्रमांक मनपा टेंबलाईवाडी विद्यामंदिर, द्वितीय क्रमांक मनपा प्रिन्स शिवाजी विद्यामंदिर जाधववाडी, तृतीय क्रमांक मनपा महात्मा फुले विद्यालय फुलेवाडी. विजयी संघ मनपा टेंबलाईवाडी विद्यामंदिर यज्ञा मदने, प्रियंका करमळकर, कांजल करांडे, श्रेया सावंत, वीना माळी, श्रुती पाटील, दुर्गा पाटील, स्वरा कोगे, दृष्टी सातपुते, मोनिया पटेल, स्नेहल पाटील. मार्गदर्शक शिक्षक सुषमा सुभेदार. 14 वर्ष मुले खो खो प्रथम क्रमांक मनपा टेंबलाईवाडी विद्यामंदिर, द्वितीय क्रमांक मनपा न्यू पॅलेस स्कूल, तृतीय क्रमांक मनपा नेहरू नगर विद्यामंदिर. विजयी संघ मनपा टेंबलाईवाडी विद्यामंदिर पृथ्वीराज वरगिवकर, अविरत दवडते, सोहम जाधव, कार्तिक वळकुंजे, श्रेयस पाटील, अर्णव गावडे, अक्षय मिसाळ, ओम राणे, अभिराज सडोलीकर, प्रवीण कल्याणी, सोमनाथ सावंत, वेदांत कांबळे. मार्गदर्शक शिक्षक मनीषा पांचाळ, प्रभाकर लोखंडे. 14 वर्ष मुली खो खो प्रथम क्रमांक मनपा टेंबलाईवाडी विद्यामंदिर, द्वितीय क्रमांक मनपा नेहरू नगर विद्यामंदिर, तृतीय क्रमांक मनपा महात्मा फुले विद्यालय फुलेवाडी.
विजयी संघ मनपा टेंबलाईवाडी विद्यामंदिर वैष्णवी साठे, सोनाली पाचंगे, पूनम वर्गीवकर, रोहिणी कांबळे, शोभना पाटील, अनुष्का कुंभार, सना वडगावे, सानवी शिलवंत, सदफ पटेल, अंजिला मगदूम, तनिष्का पवार, सुभान बदनकारी. मार्गदर्शक शिक्षक मनीषा पांचाळ, स्वाती लंगडे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.